नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी एक मीडियम वर्षाचा माणूस आहे. माझ्या घरी माझा मुलगा, माझी सून आणि मी असे आम्ही तिघे राहतो. दोन वर्षाआधी माझी बायको वारली. माझ्या मुलाचे शिक्षण चांगले झाले होते, त्यामुळे त्याला नोकरी पण चांगली मिळाली. मी पण नोकरी करत होतो. माझा संसार सुरळीत सुरू होता. आणि एक दिवस ऑफिसमधून माझ्या मुलाला माहीत झालं की त्याला प्रशिक्षणसाठी दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. आणि काही दिवसांनी त्यांना जावे लागले. त्याची बायको पण सोबत गेली. तो मला, बाबा तुम्ही पण चला म्हणाला, पण मी म्हणालो मी येऊ शकत नाही, कारण माझी नोकरी आहे आणि एवढं मोठं घर आहे तर ते कोण पाहणार. नंतर तो प्रशिक्षणसाठी निघून गेला. आता मी एकटाच होतो. मला जेवण बनवता येत नव्हते. जाताना मुलांनी डब्बाची सोय करून दिली होती. मी जेवण करू लागलो, पण मला ते जेवण आवडत नव्हते. म्हणून मी एक दिवस मुलाला फोन केला आणि त्याला सर्व सांगितले. मग संध्याकाळी कॉल आला. तो म्हणाला, उद्या एक बाई स्वयंपाकसाठी येणार आहे, ती घरची कामे पण करेल, तुम्ही काळजी नका करू. मला हे ऐकून आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी दाराची बेल वाजले. मी दार उघडले आणि पाहतो तर एक साधारण दिसणारी बाई उभी होती. मी विचारले, कोण हवं तुम्हाला? तर ती म्हणाली, तुमच्याकडे घरचं काम करायला आली आहे. आता मी तिला ओळखलं होतं. तिला आत बोलवलं आणि बसायला लावलं. नंतर ती म्हणाली, साहेब किचन कुठे आहे? मी तिला किचन दाखवलं आणि मला जेवढं माहीत होतं तेवढं सामान कुठे असते ते सांगितलं. नंतर तिला म्हणालो, बघून घे कुठे कुठे काय काय सामान आहे, कारण मी इथे जास्त येत नाही म्हणून मला इथली जास्त माहिती आहे नाही. त्या दिवशी तिने स्वयंपाक केला आणि म्हणाली, साहेब स्वयंपाक झाला आहे. मी म्हणालो, ठीक आहे, मी नंतर जेवण करीन. आणि ती निघून गेली. काही वेळाने मी जेवण केले. जेवण खूपच सुंदर झाले हो, जसे मला हवे होते बिलकुल तसेच जेवण झाले होते. मी माझ्या मुलाला फोन केला आणि म्हणालो, ती आली होती आणि तिने जेवण खूपच सुंदर बनवले आहे. मुलगा म्हणाला, बाबा ठीक आहे, काही गरज लागली तर मला फोन करा. आता माझे सर्व सुरळीत चालू होते. ती यायची, जेवण बनवायची आणि निघून जायची. मी पण तिच्यासोबत जास्त बोलत नव्हतो आणि ती पण. फक्त ती जेवण काय बनवू साहेब विचारायची. एकदाच मी तिला तिचे नाव विचारले तर तिने आपले नाव लता सांगितले. असंच आमचे सुरू होते. खूप दिवसानंतर मला दारू प्यायची इच्छा झाली. तसे मी कधीच दारू पित नव्हतो, फक्त बाय चान्स. आणि आता घरी कोणीच नव्हतं म्हणून मला असे वाटले की थोडीशी प्यावे.
मी नोकरीवरून येताना घरी आलो आणि दारू पिऊ लागलो. मला आता दारू थोडी जास्त झाली होती, त्यामुळे मी जेवण पण नाही केले आणि तसाच झोपलो. सकाळी उठलो तेव्हा बघतो तर मी नको त्या अवस्थेत होतो. लता केव्हा येऊन स्वयंपाक करून गेली मला माहीतच नाही. मी पाहिले तर दार उघडत होते, कारण रात्री मी दार पण लावले नव्हते. सकाळी उठलो तर माझे डोके खूप दुखत होते. माझे डोके खूप भारी वाटत होते. तेवढ्यात लता आली. माझ्याकडे पाहत त्या किचनमध्ये गेली. किचनमधून आल्यावर म्हणाली, साहेब तुम्ही काल जेवण नाही केले. मी म्हणालो, हो ना, मला थोडी जास्त झाली होती, त्यामुळे मला भानच नाही राहिले जेवणाचे. तर ती म्हणाली, हो समजले होते मला, कारण तुम्ही कोणत्या अवस्थेत झोपले होते. मी त्याबद्दल मी तिला सॉरी म्हणालो. ती म्हणाली, आता जेवण करून घ्या. मी म्हणालो, माझे डोके खूप दुखत आहे, माझे डोके खूप जड वाटत आहे. लता म्हणाली, गोळी खाऊन घ्या. मी म्हणालो, माझ्याकडे गोळी नाही आणि मी हॉस्पिटलमध्ये जाईल तसे मला वाटत नाही. तर म्हणाली, साहेब मी बाम लावून देऊ का? हे तिचे बोलणे ऐकून मला थोडं वेगळं वाटलं, पण माझे डोके खूप भारी वाटत होते, त्यामुळे मी तिला म्हणालो, ठीक आहे लावून दे. तिने मला बाम लावून दिला. आता मला बरं वाटत होते, पण आता मला थोडं वेगळं वाटत होते, कारण खूप दिवसांनी मला कोणाचा स्पर्श झाला होता. बाम लावता लावता मी तिला विचारू लागलो, किती दिवसापासून काम करते? तर ती म्हणाली, खूप वर्षापासून, माझा नवरा आहे नाही, यामुळे करावं लागते. मी ठीक आहे म्हणालो. त्यानंतर मला थोडा बरे वाटू लागले होते, तर मी म्हणालो राहू दे आता, आणि ती जाऊ लागली. मी म्हणालो, थांब, जाऊ नको, जेवण करून जा, आज आपण सोबत जेवण करू. खूप दिवस झाले मी एकटाच जेवण करतो आणि त्यामुळे मला खूप बोर होते, म्हणून तू पण आज माझ्यासोबत जेवण कर. तर ते ठीक आहे बोलली. तेवढ्यात मी फ्रेश झालो आणि तिला म्हणालो, घेऊन ये जेवण, आणि आम्ही जेवण करू लागलो आणि बोलू पण लागलो. ते जेवण केले आणि निघून गेली. आता ती आली की बोलायची आणि मला पण तिच्या सोबत बोलून बरे वाटू लागले. मी तिला रोज जेवायला लावत होतो आणि ती पण माझ्या सोबत जेवत होती. आता ती घरच्या सदस्यासारखी झाली होती. रोज यायची, सर्व कामे करायची आणि नंतर आम्ही जेवण करायचो. एकदा ती म्हणाली, साहेब तुम्ही एकटे राहता, मुलाकडे का बर नाही जात? तर मी म्हणालो, माझे नोकरी आहे आणि हे घर पण, आणि मी तिकडे जाईल तर मला एवढे चांगलं जेवण मिळेल का? आता ती हसली आणि म्हणाली, मी केव्हापर्यंत आहे? मी म्हणालो, जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत मला तूच हवी आहे.
तिला माझे बोलणे समजले नाही. ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, अस का बर बोलत आहे तुम्ही? तर मी म्हणालो, माझी बायको जशी जेवण बनवायची तशीच तू बनवते, म्हणून मला तुझे जेवण आवडते. आता ती हसली आणि म्हणाली, असं आहे का? आता कधी कधी मी तिची गंमत पण करत होतो, कारण मला पण खूप दिवसांनी मनमोकळ्यापणाने बोलायला मिळत होते आणि कदाचित तिला पण. आता हळूहळू आमचे बोलणे वाढत होते. एकदा आम्ही जेवण करत होतो. ती मला म्हणाली, साहेब तुम्ही दारू नको पित जाऊ, तुम्हाला भानच नाही राहत. मी म्हणालो, हो नाही पिणार आजपासून, तू म्हणाली तर नाही पिणार. ती माझ्याकडे पाहू लागली आणि म्हणाली, एवढं ऐकता माझे? मी म्हणालो, हो ना, आता तूच आहे जिला मी सांगू शकतो, बोलू शकतो, तर तुझंच ऐकावं लागेल. यावर ती हसली. आता मला ती आवडू लागली होती. कधी आली की ती बोलायची आणि मी तिच्याकडे पाहायचो, हे तिला पण समजले होते. एकदा ती आली आणि विचारले, साहेब काय बनवू जेवणामध्ये? मी म्हणालो, काय रोज रोज विचारले, ये बस थोडा वेळ बोल, नंतर बनव जेवण. ती बसली आणि मी तिच्या सोबत बोलू लागलो. ती म्हणाली, बोला. मी तिला म्हणालो, हे घे तुझे कामाचे पैसे, तुला येऊन एक महिना झाला आणि कळलेच नाही, असं वाटत आहे जणू तू आणि मी खूप दिवसापासून एकमेकांना ओळखतो. ती यावर म्हणाली, हो ना, मी इकडे आले की तुमच्या सोबत बोलते, जेवण करते, नाही तर माझे काम फक्त कामच करणे होते. मी म्हणालो, तसंच असते, दोघांचे मन जुळले की होतेच तसे. यावर ती म्हणाली, काय बोलले तुम्ही? मी म्हणालो, जे तू ऐकले सर्व समजते तुला. तर ती हसली आणि म्हणाली, आता मी जेवण बनवते. तिने जेवण बनवले आणि आम्ही जेवण केले. ती म्हणाली, साहेब येते मी. मी म्हणालो, हो उद्या लवकर ये. माझ्या बोलण्यावर ती हसली आणि म्हणाली, हो येतेच. तिला पण सर्व समजले होते. दुसऱ्या दिवशी ती आली, जेवण बनवले आणि आम्ही जेवण करू लागलो. जेवण झाल्यावर ती माझ्या जवळ येऊन बसली आणि म्हणाली, आजकाल तुमचे वागणे बदलेले झाले आहे साहेब. मी म्हणालो, नाही तर. ती म्हणाली, हो समजते मला. नंतर मी म्हणालो, तुला आवडते का माझे हे बदलेले वागणे? तर तिने मान हलविली. आता मला समजले होते तिकडून पण ग्रीन सिग्नल आहे. मी आता हिंमत करून थोडा जवळ. ती काही न बोलता तशीच होती, पण तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता आणि तिला त्या वेळची आतुरता तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. मी आता एकदम जवळ आणि आम्ही आता त्या आतुरतेच्या उत्साहात संपन्न झालो होतो. मला पण कित्येक दिवसापासून काही मिळाले नव्हते आणि तिचे पण तसेच झाले होते. आम्ही दोघे त्या वेळचा आनंद घेऊ लागलो होतो आणि एकमेकांना प्रतिसाद देऊ लागलो होतो. ती वेळची वाट जणू खूप दिवसांपासून असावी अशी आम्हाला वाटत होती आणि आज ती पूर्ण होणार होती आणि थोड्या वेळाने ती पूर्ण झाली. मी तिला म्हणालो, तुला काही वेगळे तर वाटत नाही ना?
ती म्हणाली, मला कशाला वेगळे वाटणार, आपली दोघांची इच्छा होती, ती पूर्ण झाली. त्यानंतर आम्ही ती रोज यायची, आपले कामे करायची आणि असेच हसत आम्ही राहत गेलो. अशाच अनेक कथासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.